उपसरपंच धनाजी धसाडे सर शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षप्रवेश. शहापूर तालुक्यातील ढाकणे ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच व शहापूर तालुका शिवसेना उबाठा शिक्षक सेना तालुका अध्यक्ष धनाजी धसाडे सर यांनी शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यासोबत माजी सरपंच राधाबाई एकनाथ खडके, माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य एकनाथ खडके, विद्यमान सदस्य महादू धुपारे, सुनीता धुपारे, गोपीताई पवार, उद्योजक संजय मारू धसाडे, माजी उपसरपंच छगन धसाडे, आत्माराम धसाडे, संजय साबळे, संजय पांडुरंग धसाडे, भानुदास धसाडे, किरण धसाडे, विशाल धसाडे, दिनेश धुपारे, सविता धुपारे, काळू वाघ, जानकीबाई हिलम, गुलाब वाघ, माया पवार, ललिता पवार शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत केला जाहीर प्रवेश. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे, उपनेते रुपेश दादा म्हात्रे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.